बघा, दोन संख्यांचा मसावी हा लसावीच्या 1/6 पट आहे. जर का मसावी 15 व एक संख्या 45 असेल तर दुसरी संख्या कोणती सर? प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा. प्रश्न आहे, दोन संख्यांचा मसावी हा लसावीच्या 1/6 पट. जर का मसावी 15 व एक संख्या 45 तर दुसरी संख्या कोणती? आता पहिल्या वाक्यामध्ये दोन संख्यांचा मसावी हा लसावीच्या 1/6 पट. लक्ष द्या, गणित म्हणते मसावी हा, म्हणून मसावी बराबर लसावीच्या 1/6 पट. आणि इथं मसावी दर्शवला किती हो? 15 बराबर चिन्ह लसावीच्या 1 छेद, इथं लसावी आणि च्या ह्या अक्षरासाठी गुणिला चिन्ह वापरत असतात, समोर 1/6. लक्ष द्या. आता इथं प्रश्न मनाशी असा करा, अशी कोणती संख्या आहे जिची 1/6 पट म्हणजे 15? काय म्हणालो लक्ष, अशी कोणती संख्या आहे जिची 1/6 पट म्हणजे 15? लक्ष द्या. इथं च्याच्या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह का सर? तर चाचीचे ही पद सोडत असताना नेहमी आपण गुणाकार करत असतो. पदावल्या आणि पदावल्याचे काही नियम. कंच, च म्हणजे चाचीचे ही पद, भागू बेब, ओके. इंग्रजीमध्ये तुम्ही बॉडमॉस असं म्हणता, ओके. आता इथं असा मनाशी प्रश्न करा, अशी कोणती संख्या आहे ज्या संख्येची 1/6 पट म्हणजे 15? मग आता लक्ष द्या, अशी उदाहरणार्थ यक्स ही संख्या आहे जिचे, मग आता जी चे मध्ये सुद्धा चे हे अक्षर आलं आणि चाची चे ही पद सोडत असताना नित्य गुणाकार करत असतात, हे लिहून ठेवा.
उदाहरणार्थ अशी यक्स संख्या आहे जिचे 1/6 म्हणजे 15 होतात. मसावी हा लसावीच्या 1/6 पट दर्शवला. मग आता प्रथमतः लसावी किती हे शोधू. यक्स एक सोबत गुणीला कसे, तर यक्स खाली काही नाही म्हणजे एक असतो. कोणत्याही संख्येखाली, कोणत्याही संख्येच्या छेदस्थानी कुठलाही अंक नसला म्हणजे एक हा अंक नित्य असतो, हे तुम्ही गुरुजीकडून ऐकला असेल. मग आता बनतात हे दोन अपूर्णांक आणि अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा. मग यक्स गुणीला एक म्हणजेच यक्स, एक यक्स काय आणि केवळ यक्स लिहिलं तरी चालते. आणि 6 1 6 बराबर हे समोर 15, यक्सला एकटं करा, 15 कडे जाताना 6 गुणीला मांडावे लागतात, 15 सक 90 ही यक्सची किंमत मिळाली. म्हणजे अशी अर्थात 90 ही संख्या आहे जिचे 1/6, जिचे 1/6 म्हणजे 15 होतात. वाटल्यास हा भाग द्या, 15 सक 90. आता 15 गुणीला 1 म्हणजे काय हो, तर 15. 15 हा झाला अर्थात मसावी आणि 90 हा झाला लसावी. लक्षात आलं तुमच्या? आता मसावी आणि लसावी आम्हाला मिळाला. लेकरांनो, नवीन काही गोष्टी, याला आपण सूत्र म्हणू किंवा याला काही मेथड म्हणा. लक्षात घ्या, मसावी आणि लसावी यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांच्या गुणाकारा एवढा असतो. ही संख्या 1 आणि गुणीला संख्या 2. काय म्हणलो? मसावी आणि लसावी यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांच्या गुणाकारा एवढा असतो. आता आम्हाला मसावी ही मिळाला आणि लसावी सुद्धा मिळाला आणि एक संख्या गणितात आयती दर्शवलेली आहे, ती आहे 45. याला गुणीला दुसरी संख्या कोणती? उदाहरणार्थ दुसरी संख्या यक्स आहे असं मनाशी गृहीत. 15 गुणीला 90 कडे जाताना हे 45 भागीला स्वरूपात दाखवावे लागतात आणि हा भाग 2 न जातो सर. मग आता अंशामध्ये उरलेल्या 15 आणि 2चा गुणाकार म्हणजे यक्स ची किंमत 15 दोन्ही 30 बराबर यक्स. कुठं ठेवले आपण यक्स हे? दुसऱ्या संख्येसाठी. म्हणून दुसरी संख्या कोणती हो? यक्स मोडा आणि इथे लिहा 30.
दुसरी संख्या 30 आहे आणि ह्या त्या दोन संख्या आहेत 45 आणि 30, ज्यांचा मसावी 15 लसावी 90. प्रश्नामध्ये दुसरी संख्या कोणती असा प्रश्न मित्रांनो, 30 ही दुसरी संख्या उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.